नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे श्रावण नारळी पौर्णिमा, ज्याला आपण रक्षाबंधन असे म्हणत असतो. तर रक्षाबंधन हा जो सण आहे तर भाऊ आणि बहिणीमधील नातेसंबंध साजरा करणारा हा एक हिंदू सण आहे. तर हा जो सण आहे तर श्रावण महिन्यामध्येच हा सण येत असतो, कारण की श्रावण महिन्यामध्ये इतर बरेच सण असतात. तर रक्षाबंधन हा जो सण आहे तर प्रत्येक वर्षी वर्षातून एकच वेळा येत असतो. आता रक्षाबंधन याबद्दलची एक कथा सांगितली गेली आहे. तर त्यामध्ये म्हणजेच की बऱ्याच कथा आहेत, त्यापैकी एक सगळ्यात महत्त्वाची जी कथा म्हणजे की महाभारतामध्ये द्रौपदी आपल्या कृष्णाला महायुद्धामध्ये जाण्यापूर्वी rakhi बांधते. त्याचप्रमाणे पांडवाची आई कुंती तिचा नातू जो आहे अभिमन्यू स्वतःच्या युद्धाला निघण्यापूर्वी त्याला rakhi बांधते. तर अशा वेगवेगळ्या कथा सांगितल्या जात असतात. आता रक्षाबंधन जो हा सण आहे तर त्यामध्ये जेवढ्या कथा आहे त्यापैकी ही एक कथा असते. तर आता रक्षाबंधन म्हणजेच की आता आपण आपल्या म्हणजेच की बहीण आणि भाऊ यांचे नातेसंबंध चांगले होण्यासाठी म्हणा किंवा आपल्या घरातील प्रेम वाढण्यासाठी भावंडामधील हा जो सण आहे तर हा सण साजरा केला जातो. तर आता आपल्याकडे रक्षाबंधन हा जो उत्सव आहे तर आता त्यामध्ये पौर्णिमा असल्यामुळे त्याचा पण मुहूर्त आहे, म्हणजेच की आता राहू काळ असतो, भद्रा काळ असतो, यामध्ये मग जो भद्रा काळ वगैरे असेल त्यामध्ये rakhi बांधली जात नाही. आता राहू काळामध्ये पण rakhi बांधली जात नाही, पण आता राहू काळ हा सकाळी नऊ ते साडेदहापर्यंतच आहे. तर या काळामध्ये rakhi न बांधता तुम्ही मग सकाळी किंवा दिवसभर तुम्ही रक्षाबंधन हे साजरे करू शकता. कारण की राहू काळामध्ये जर आपण rakhi वगैरे बांधली तर मग आपले नातेसंबंध खराब होतात, घरामध्ये वाईट अडचणी येतात, घरामध्ये वादविवाद होत असतात. म्हणून मग ह्या राहू काळामध्ये आपल्याला रक्षाबंधन साजरे केले नाही पाहिजे. आता पौर्णिमा असल्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल, घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, घरातले दारिद्र्य नष्ट होत नाही, घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की सतत नकारात्मक बोलत असते, तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, पौर्णिमा असल्यामुळे आपण पौर्णिमेच्या दिवशी कोणते सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. कारण की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती असते, म्हणून मग आपल्याला आपण आपल्या माता लक्ष्मीच्या कोणत्या सेवा केल्या तर त्याचं फळ मिळत असतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की संध्याकाळी कापूरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये वास्तुदोष असेल तर वास्तुदोष पण दूर होतो, घरातील दारिद्र्य नष्ट होते. तर मग तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजेच की संध्याकाळी कापूरासोबत कोणत्या वस्तू जाळायच्या, काय उपाय करायचा, कसा करायचा, कोणी करायचा, ती सगळी माहिती आपण घेणार आहोत. तर आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये यश यावे, घरामध्ये संपत्ती मिळावी यासाठी मग आपल्या घरामध्ये जे व्यक्ती आहेत तर ते खूप कष्ट करत असतात, पण त्या व्यक्तींना त्या कष्टाला साथ मिळावी म्हणून मग आपल्याला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. आता एखादी व्यक्ती अशी असते की सतत नकारात्मक बोलत असते, त्या व्यक्तीमधील काही केल्या तरी नकारात्मकता निघून जात नाही.
तर त्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर आता ज्यावेळेस आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठत असतो त्यावेळेस मग आपल्याला आता जी व्यक्तीचं मन शुद्ध होण्यासाठी म्हणा किंवा मग त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाण्यासाठी सकाळी स्नान करत असताना त्या व्यक्तीतील वाईट शक्ती असेल ती निघून जाण्यासाठी, इडापिडा दूर होण्यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. आता ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आता जर तुम्हाला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य नाही झालं तर घरी स्नान करत असताना मग आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला दोन थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. तर मग यामुळे काय होतं की त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत होते आणि तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं आपल्याला पुण्य मिळतं. त्याचप्रमाणे आपल्याला हळद टाकायची आहे. थोडीशी हळद टाकून स्नान केल्यामुळे हळद जी आहे तर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे, म्हणून आपल्यातील नकारात्मकता पण निघून जाण्यासाठी पण हळद सगळ्यात प्रभावी ठरते. म्हणून आपल्याला थोडीशी हळद टाकून पण स्नान करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला समुद्री मीठ जे असतं तर ते मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपलं मन शुद्ध होते, आपल्या मनात आपल्यातील नकारात्मकता निघून जाते. तर ह्या अशा बऱ्याच गोष्टी असतात की आपण इतर ज्या तिथी वगैरे असतात त्या दिवशी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून स्नान केल्या तर आपल्यातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत होते. तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी हा जो उपाय करायचा आहे तर त्यावेळेस मग आपल्याला देवघरामध्ये अगोदर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता आपण दररोज तर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतच असतो, पण आता घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी आहे, त्या व्यक्तीवरती सतत काय ना काय संकटे येत असतील तर त्यावेळेस मग आपल्याला संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये आप लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि घरातील नकारात्मकता निघून जाते, म्हणून या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर या वेळेमध्ये नाही शक्य झाला तर तुम्ही संध्याकाळी बारापर्यंत पण हा उपाय करू शकता. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता ज्या महिलांना मासिक धर्म वगैरे असेल तर त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. आता घरामध्ये भांडण तंटे होत असतील किंवा आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल तर ह्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला देवघरापुढे बसायचं आहे, एक आसन घेऊन बसायचं आहे देवघरापुढे. मग देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक आपल्याला वेगळा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता कोणताही उपाय करत असताना आपल्याला घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो उघडा ठेवायचा आहे, घराच्या खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत आणि तुळशी माता जिथे आहे तर तुळशी मातेला एक आपल्याला तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. जरी तुम्ही दररोज देव तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करत नसाल तरी पण अमावस्या असेल, पौर्णिमा, एकादशी हे जे विशेष तिथी असतात आणि श्रावणी सोमवार, गुरुवार, शुक्रवार तर या दिवशी मग आवर्जून आपल्याला तुळशी मातेला एक दिवा लावायचा आहे. आणि मग देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही एखादं जर तुमच्याकडे भांडं नसेल तर तुम्ही एखादी मातीची पंती घेऊ शकता. ज्या पण वस्तू घेणार आहात त्या फक्त स्वच्छ घ्यायच्या आहेत, अशा काळवंडलेल्या वगैरे न घेता.
त्यासाठी मग आपल्याला भीमसेनी कापुराच्या दोन वड्या घ्यायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता, पण शक्यतो तुम्ही भीमसेनीच कापूर घ्या, कारण की भीमसेनी कापूर हा माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो आणि भीमसेनी कापुरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, म्हणून मग भीमसेनी कापूरच आपल्याला घ्यायचा आहे. आणि दोन लवंग घ्यायचे आहेत. तर ह्या वस्तू ज्या आहेत तर एक आप आपण जे भांडं घेतलं आहे किंवा एक पंती घेतली आहे त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, अखंड तांदूळ म्हणजे पांढरे तांदूळ टाकायचे आहेत, त्याला रंग वगैरे किंवा हळदी कुंकू वगैरे न लावता. त्यामध्ये भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे आणि एक लवंग टाकायची आहे. तर ह्या वस्तू आपल्याला काय करायच्या आहेत, देवघरापुढे अगोदर जाळायच्या आहेत आणि मग नंतर काय करायचं आहे, घरामध्ये एक एक करून सगळ्या वस्तू ह्या जाळत फिरवायच्या आहेत. आणि याचा जो वास आहे तर त्या वासामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहते. कारण की घरातील ज्यावेळेस नकारात्मकता निघून जाईल तरच घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. म्हणून मग हा उपाय करत असताना आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणत हा आपल्याला वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत. ह्या वस्तू सगळ्या घरामध्ये फिरवून झाल्यानंतर ते जे भांडं आहे तर देवघरापुढे ठेवायचं आहे आणि आसन घेऊन बसायचं आहे आणि भगवान विष्णूंना म्हणा किंवा माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील ज्या पण काही अडचणी असतील त्याबद्दल सांगायचं आहे, त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि मग हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या समस्या असतील तर त्या समस्या पण दूर होतात. आणि तुम्हाला जर माता लक्ष्मीचा कोणता मंत्र येत असेल तर तुम्ही मंत्र म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हटलात तरी हे चालेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.